कामाच्या शोधात घराबाहेर पडला चोर समजून निष्पाप बळी गेला. माणुसकीला काळीमा फासणारी सत्य घटना. काही वेळा गैरसमजातून माणसाच्या हातून एखादी चूक होते आणि त्याचे परिणाम आयुष्यभर भोगण्याची वेळ येते. अनेकदा एखादा फिरस्ता, वेडसर वा परप्रांतीय भटकताना दिसला की काही लोकांचा गैरसमज होतो. तो चोर असेल किंवा मुले पळवणाऱ्या टोळीतील असेल असा समज करून घेऊन लोक जमाव करून त्याला चोप देतात. निरापराध माणूस केवळ जमावाच्या मानसिकतेमुळे गंभीर जखमी होतो अथवा काही वेळा जीवही गमावतो. अशीच एक घटना बुलढाणा जिल्ह्यामध्ये घडलेली आहे. एक नेपाळी माणूस चुकून रेल्वेतून उतरला होता. भाषा येत नसल्याने तो भटकत होता, पण लोकांना वाटले तो चोर आहे म्हणून जमावाने त्याला इतका मारले की त्याचा जीव गेला. आता या प्रकरणामध्ये 7 जणांना बेड्या पडल्या. या घटनेचा सविस्तर वृत्तांत पुढील प्रमाणे आहे. पण तत्पूर्वी तुम्ही जर ह्या चॅनेलवर जर नवीन असाल तर प्लीज आपल्या या मराठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. बुद्धिराम लामन चौधरी, वय वर्षे 50, हा मूळचा नेपाळ देशातील नैनिताल जिल्हा डांग येथील रहिवासी होता. नेपाळी नागरिक आपल्या देशामध्ये रोजगार शोधण्यासाठी येत असतात. त्याचप्रमाणे बुद्धिरामही आपल्या मेहुण्यासह नेपाळवरून दिनांक 1 ऑक्टोबर रोजी निघालेला होता. चेन्नई येथे त्यांच्या ओळखीच्या नागरिकांच्या मदतीने त्याला काम मिळणार होते. कामाच्या आशेने आणि मेवण्याच्या सहाऱ्याने तो लखनौ, उत्तर प्रदेश येथून दिनांक 3 ऑक्टोबर रोजी चेन्नईला जाणाऱ्या रेल्वेत बसलेला होता. मात्र रेल्वे प्रवासात तो चुकून अकोला ते मलकापूर दरम्यान एका रेल्वे स्थानकावर उतरला. तेवढ्यात गाडी निघून गेली. बुद्धिराम घाबरला. काय करावे त्याला समजत नव्हते आणि हिंदी, मराठी, इंग्रजी या भाषेपैकी एकही भाषा त्याला अवगत नव्हती. रेल्वे स्टेशनवरून भटकत तो मलकापुरात पोहोचला. 2 दिवस मलकापूरसह आजूबाजूच्या गावात, खेड्यामध्ये तो भटकत होता. असाच भटकत भटकत दिनांक 6 ऑक्टोबर रोजी तो झोडगा शिवारात आला. दिनांक 7 ऑक्टोबर रोजी पहाटे 5 वाजता झोडगा येथील पांडुरंग भोळे, मिलिंद भोळे हे दोघे चुलत भाऊ गावापासून 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या शेतातील गोठ्याकडे दूध काढण्यासाठी निघालेले होते. रोडच्या दरम्यान झाडामागे बुद्धिराम लपलेला होता. त्याने एक लाकूड डांबरी रस्त्याच्या दिशेने भरकावले. ते भोळे यांच्या दुचाकीसमोर पडले. त्यावरून बुद्धिराम आणि भोळे यांच्यात वाद झाला. भोळे चुलत भावाने त्याला मारहाण सुरू केली. त्यानेही घाबरून मिलिंद भोळे याच्या पोटात लाथा मारल्या. पांडुरंग भोळे याने गावात कॉल करून काही लोकांना बोलावून घेतले.
गोपाल नारखेडे, सतीश फिरके, गौरव सरोदे, शंकर भारंबे, दत्तात्रय खडसे हे 5 जण त्यांच्या मदतीसाठी धावून आले. सर्वांनी चोर समजून बुद्धिराम चौधरी यास लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. त्याच्या छातीवर, पोटावर, डोक्यावर मारहाण केल्याने बुद्धिराम चौधरी गंभीर जखमी झाला. दरम्यान मलकापूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन कवळासे पेट्रोलिंग करत असताना त्यांना ठाणेदार गणेश गिरी यांनी माहिती दिली की झोडगा शिवारामध्ये काही गावकऱ्यांनी एका चोरास बेदम मारहाण करून पकडून ठेवले आहे. त्यामुळे पोलिसांची पेट्रोलिंग करत असलेली गाडी झोडगाच्या दिशेने वळली. 14 किलोमीटरवर असलेल्या झोडगा गावामध्ये पोलीस 15 मिनिटात पोहोचले. रस्त्यावर गावकऱ्यांची गर्दी झालेली होती. पकडलेल्या चोरास काही गावकरी ऑटोने पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेल्याचे समजले. तसे गस्तीवरील पोलीस परत स्टेशनला पोहोचले. पोलीस स्टेशनमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जमाव होता. एका ऑटोमध्ये जखमी अवस्थेत एक व्यक्ती होती. नागरिकांनी तो चोर असल्याचे पोलिसांना सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक कवळासे यांनी त्या व्यक्तीस नाव विचारले असता त्याला मराठी आणि हिंदी भाषा समजत नव्हते. मात्र त्याच्या बोलण्यातून त्या व्यक्तीचे नाव बुद्धिराम असल्याचे पोलिसांना समजले. पोलिसांच्या सोबत बोलताना त्याला धाप लागत होते. खूप त्रास होत होता, म्हणून पोलिसांनी त्याला स्थानिक उपजिल्हा रुग्णालयात भरती केले. डॉक्टरांनी बुद्धिरामवर उपचार सुरू केले. मात्र तो उपचारास प्रतिसाद देत नसल्याने डॉक्टरांनी त्याला बुलढाणा येथे हलवण्याचा सल्ला दिला. गंभीर जखमी बुद्धिराम यास बुलढाणा येथे हलवण्याची तयारी पोलीस करत असतानाच बुद्धिरामचा दुर्दैवी मृत्यू झाला. झोडगा येथील काही नागरिकांनी चोर समजून मारहाण केलेल्या नागरिकाचा मृत्यू झाल्याची खबर तालुक्यामध्ये पसरताच एकच खळबळ निर्माण झाली. पोलीस स्टेशनला जखमी अवस्थेमध्ये बुद्धिराम यास घेऊन आलेले नागरिक पोलिसांना माहीत होतेच. पोलिसांनी अधिक चौकशी करून बुद्धिराम यास मारहाण करणारे कोण होते याची अधिक माहिती घेतली. त्यानंतर पोलीस कॉन्स्टेबल मतीन बागवान यांच्या फिर्यादीवरून बुद्धिराम लामन चौधरी, वयवर्षे 50, राहणार नैनिताल, जिल्हा डांग, नेपाळ याच्या मृत्यू प्रकरणी पांडुरंग दिनकर भोळे, वयवर्षे 42, मिलिंद मधुकर भोळे, गोपाल सुधाकर नारखेडे, सतीश बाळकृष्ण फिरके, गौरव सरोदे, शंकर भारंबे, दत्तात्रय गजानन खडसे यांच्यावर आरोप क्रमांक 631/2025 भारतीय न्यायसंहिता कलम 2023 103(2) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. मलकापूर शहर पोलिसांनी त्वरित सर्च ऑपरेशन राबवून 9 पैकी 3 आरोपींना ताब्यात घेतले. मृतकाजवळ असलेल्या कागदपत्रावरून पोलिसांनी मृतकाच्या नातेवाईकांच्या सोबत नेपाळ येथे संपर्क करून घटना सांगितली. नातेवाईकांना नेपाळ येथून येण्यास उशीर लागणार असल्याने बुद्धिरामचा मृतदेह शवागारात ठेवण्यात आला.
3 दिवसांनी नातेवाईक आल्यावर शवविच्छेदन करून बुद्धिराम याच्या मृतदेहावर मलकापूर येथेच अंत्यसंस्कार करण्यात आले. शरीरात आणि डोक्यास झालेल्या अंतर्गत जखमामुळे बुद्धिरामचा मृत्यू झाल्याचा अहवाल शवविच्छेदन करणाऱ्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिलेला आहे. पोलिसांचा तपास आणि नागरिकांच्या जबाबावरून नेपाळी नागरिक असलेल्या बुद्धिरामचा चोर समजून करण्यात आलेल्या बेदम मारहाणीमध्ये मृत्यू झाल्याचे प्रथमदर्शनी दिसत आहे. न्यायदेवता आरोपींना काय सजा देईल ते येणाऱ्या काळामध्ये समजेलच. मात्र कोणतीही चौकशी न करता चोर समजून मारहाण केल्याने बुद्धिरामने प्रतिकार केल्याने गावातील काहींना पाचारण केले. बेदम मारहाणीमध्ये नेपाळी नागरिक बुद्धिरामचा नाहक बळी गेला. त्याच्या खून प्रकरणामध्ये 7 जणांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत. त्यापैकी 3 न्यायालयीन कोठडीमध्ये पश्चाताप करत आहेत. अशा प्रकारास वराडात नसती आफत असे म्हणतात. चौकशी न करता अंगावर हात उगारून कायदा हातात घेणाऱ्या त्या 7 जणांनी एकाचा बळी घेऊन स्वतःवर विनाकारण नसती आफत ओढावून घेतलेली आहे. त्यामुळे कायदा हातात घेण्याआधी किमान 10 वेळा विचार करायलाच हवा, नाहीतर विनाकारण पश्चातापाची वेळ येते, यात तीळ मात्रही शंका नाही. या घटनेचा तपास बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा, उपविभागीय पोलीस अधिकारी आनंद महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली मलकापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार गणेश गिरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन कवळासे, पोलीस कॉन्स्टेबल गोपाल खंडारे, मतीन बागवान, नवल राठोड हे पुढील तपास करत आहेत.